प्रतिबिंब जनमानसांचे.
बुरुड गल्ली येथे भीषण आग, नगरसेवक दत्ता कावरे घटनास्थळी धावले, प्रशासकीय यंत्रणेला दिली तातडीची सूचना. अहिल्यानगर शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या बुरुड गल्ली परिसरात आज 2 डिसेंबर रोजी सकाळी चंगेडिया यांच्या जुन्या इमारतीला अचानक भीषण आग लागली. परिसरात बांबूचा मोठ्या प्रमाणावर व्यवसाय असल्यामुळे आग काही क्षणातच विक्राळ झाली. धुराचे प्रचंड लोट, ज्वाळांचे तांडव आणि नागरिकांमधील अफरातफर यामुळे संपूर्ण परिसर काही काळासाठी अराजकतेत सापडला. घटनेची माहिती मिळताच प्रभाग क्रमांक 12चे इच्छुक उमेदवार व विद्यमान नगरसेवक दत्ता कावरे हे त्यांचे चिरंजीव ऋषिकेश कावरे यासह तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. आग भडकलेली पाहून त्यांनी तातडीने महापालिकेच्या प्रशासकीय यंत्रणेत संपर्क साधत फायर ब्रिगेडला त्वरित घटनास्थळी पोहोचवण्याची मागणी केली. नागरिकांच्या सुरक्षेला प्रथम प्राधान्य देत कावरे यांनी आग नियंत्रणात आणण्यासाठी आवश्यक ती सर्व पावले उचलावीत अशी सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिली. परिसरातील बांबू व्यवसायामुळे आग अधिक वेगाने पसरू शकते याकडे लक्ष वेधत कावरे यांनी अग्निशमक दलाला अतिरिक्त संसाधने मागविण्याचे आवाहन केले. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फायर ब्रिगेडने युद्धपातळीवर प्रयत्न सुरू केले असून प्राथमिक माहितीनुसार कोणतीही जीवितहानी झालेली नाही. निवडणूक पूर्व काळात ही घटना घडल्याने नागरिकांमध्ये प्रशासनाच्या तयारीबाबत पुन्हा प्रश्न उपस्थित झाले आहेत. परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला असून आगीचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.